आज आपण कारल्याची साधी सोपी पण अतिशय चवदार अशी भाजी करणार आहोत. यासाठी मी तव्यावरती 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चमचाभर मोहरी टाकूया. त्याचबरोबर जिरे सुद्धा थोडेसे टाकणार आहोत. आता मी कढीपत्ताही थोडासा याच्यामध्ये टाकणार आहे. ही फोडणी छान तडतडली की आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. त्याचबरोबर तिखट तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार मिरची पावडर सुद्धा आपल्याला टाकायची आहे. आता ही फोडणी छान तडतडली आहे. मी बारीक चिरलेलं कारलं याच्यामध्ये टाकते आहे. कारल्याच्या गोल गोल चकत्या केलेल्या आहेत, अगदी पातळ अशा चकत्या केलेल्या आहेत. बी सुद्धा मी कारल्यामधलं काढून टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ आपण याच्यामध्ये टाकूया. आता कारलं चांगलं हलवून घेऊया, म्हणजे सगळी फोडणी त्याचबरोबर मीठही अगदी एकसारखं त्याच्यामध्ये पसरेल असं आपण कारलं हलवायचं आहे. गॅसची फ्लेम मी एकदम लो ठेवलेली आहे. जवळजवळ 12 ते 15 मिनिटे आपण हे कारलं गॅसची फ्लेम लो ठेवून शिजवणार आहोत. मध्ये मध्ये आपल्याला एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे कारलं एकसारखं शिजतं. अगदी खरपूस असं हे कारलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा, मी व्यवस्थित मसाला आणि मीठ मिक्स केलेलं आहे कारल्यामध्ये. आता ते नीट पसरवून ठेवूया आणि मध्ये मध्ये 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला हे कारलं हलवायचं आहे. अगदी व्यवस्थित मी पसरवून ठेवलेलं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर परत एकदा कारलं हलवायचं. 12 ते 15 मिनिटे जवळजवळ आपण असं कारलं हलवत हलवत शिजवलेलं आहे. तुम्ही बघू शकता कारल्याचा कलर आता बदललेला आहे. अगदी खरपूस असं हे भाजलं गेलेलं आहे. कारलं तयार झालेलं आहे. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण कारलं केलेलं आहे. पितृपक्षासाठी आपण ही भाजी केलेली आहे, ती अगदी साधीच असते, त्याच्यामध्ये अजिबात जास्तीचे मसाले नसतात. तरीही कारलं इतकं चवदार लागतं ना आणि अजिबात कडू लागत नाही, इतकं छान लागतं. तुम्ही याच पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कशी वाटली ही रेसिपी, आवडली आहे ना? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.